नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रथसप्तमी हा सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि यावेळी रथसप्तमी शुक्रवारी 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी आहे. तर दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती, म्हणून या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने 7 महापापांपासून आपली मुक्ती होते आणि मानवाला गंभीर रोगांपासून सुद्धा मानवाची मुक्ती होते. तर मैत्रिणींनो, रथसप्तमीला सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथावर suryadev बसले होते. जाणून घेऊयात आपण रथसप्तमीचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि पूजा पद्धत कशी आहे आणि कोणता उपाय महत्त्वाचा आपण एक करायचा आहे की त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मदत होईल. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला म्हणजेच 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होत आहे. ती शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथी शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी असल्याने त्याच दिवशी रथसप्तमी साजरी करण्यात येणार आहे. आता रथसप्तमीचा शुभ मुहूर्त कधी आहे बघा. 16 फेब्रुवारीला रथसप्तमीचा शुभ मुहूर्त सकाळी 5:17 आणि सकाळी 6:59 आहे. तर सूर्योदय सकाळी 6:59 होणार आहे. आता स्नान झाल्यानंतर आपण महत्त्वाचा असा कोणता उपाय करायचा आहे बघा. स्नान झाल्यानंतर आपलं सर्वप्रथम आपण सूर्याला अर्घ द्यायचं. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा मुहूर्त 1 तास 42 मिनिटांचा आहे. तर ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्रात रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्र जेव्हा आहे ना तेव्हा कधी आहे तो ते सांगते. ब्रह्मयोग पहाटेपासून दुपारी 3:18 आहे आणि त्यानंतर इंद्रयोग सुरू होणार आहे. तसेच भरणी नक्षत्र पहाटेपासून सकाळी 8:47 आहे. तर आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा आणि व्रताचे काय महत्त्व आहे बघा. तर मैत्रिणींनो, रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष असं महत्त्व आहे.
या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आता जर तुम्हाला शक्य असेल तर नदी तलावामध्ये आजूबाजूच्या तुम्ही कुठेही जाऊन सकाळी स्नान करायचं आहे. यामुळे आपल्याला निश्चितच पापापासून आपली सुटका होते. आता प्रत्येकाला शक्य नाही आहे नदी तलावामध्ये जाऊन स्नान करणं, तर अशा वेळी आपण काय करायचं, आपल्या घरामध्ये गंगाजल असतं बघा, तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे गंगाजल थोडंसं घालायचं आणि आंघोळ करायची. त्यामुळे जे काही रोग असतील आपल्याला किंवा इतर आजार असतील तर या रोगापासून आणि आजारापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर अशा व्यक्तीने या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नक्की स्नान करून सूर्याला अर्घ अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांची नक्कीच आजारापासून सुटका व्हायला मदत होईल. मैत्रिणींनो, रथसप्तमीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करू शकता. मग याच्यामध्ये तुम्ही अन्नदान करू शकता, धान्यदान करू शकता किंवा वस्त्रदान करू शकता. मैत्रिणींनो, जितकं तुम्हाला शक्य आहे तितकं तुम्ही या दिवशी दान करा. दान करत असताना गोरगरिबांना जास्तीत जास्त करून तुम्ही दान करा, तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल. जर आपण आपल्या मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना जर दान केलं तर त्याचा कमीच उपयोग होईल. पण ज्या व्यक्तीला गरज आहे, गरजू व्यक्तींना जर तुम्ही दान केलं तर त्याचं निश्चितच तुम्हाला लाभ झालेला दिसून येईल आणि तुम्हाला नक्कीच पुण्य प्राप्त होईल अशा प्रकारचे दान केल्यानंतर. तर दान करत असताना अन्नदानामध्ये तुम्ही काहीही दान करू शकता. मग यामध्ये तुम्ही पीठ, डाळ, गहू, ज्वारी असं कोणतेही पदार्थ तुम्ही दान करू शकता किंवा वस्त्रदानसुद्धा तुम्ही करू शकता. गोरगरिबांना चादर, बेडशीट किंवा कपडे या सर्वांचं तुम्ही दान करू शकता. आता रथसप्तमीला सूर्याला न विसरता तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. असं केल्यानं काय होतं तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्योदयाची उपासना केल्यानं आरोग्य आणि संपत्तीसुद्धा वाढते. तर मैत्रिणींनो, काय करायचं आहे बघा, कशा प्रकारे सूर्याला आपण अर्घ्य अर्पण करायचा आहे, हा अतिशय महत्त्वाचा असा उपाय आहे. यामुळं आपल्याला सुख आणि समृद्धी लाभते. तर काय करायचं आहे, सकाळी आपलं स्नान झाल्याचे स्वच्छ जल घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे बघा. या सर्वाचं हे सर्व जे पाणी आपण घेऊन हे पाणी आपण सूर्याला अर्घ म्हणून अर्पण करायचं. तर हे अर्पण करत असताना आपण suryadevaचा मंत्र म्हणू शकतो. तो suryadevaचा मंत्र म्हणत आपण ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम रवये नमः, ओम पुष्णे नमः अशा प्रकारे आपण मंत्र जप करत राहायचं. ओम सूर्यनारायणाय नमः आणि असा मंत्र जप करत आपण सूर्याला अर्घ अर्पण करायचं. म्हणून मैत्रिणींनो, असं जर तुम्ही केलं तर तुमचा जीवनामध्ये याचा नक्कीच सकारात्मक फरक झालेला दिसून येईल. तुम्हाला तुमची बरीच काळजी, टेन्शन दूर होण्यास मदत होईल आणि जीवनामध्ये आनंदी आनंद प्राप्त होईल. तर म्हणून तुम्ही रथसप्तमीच्या दिवसाचे अनन्य म्हणून या रथसप्तमीची या शुभ वेळेवर तुम्ही हा एक उपाय जरी केलात ना तरी तुम्हाला अतिशय म्हणजे अतिशय असं पुण्य प्राप्त होतं. तर आजची झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.